शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना. रुपालीच्या फॅमिलीची व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला, आजचा दिवस आहे संडेचा आणि कालचा व्हिडिओ पण संडेचाच होता तुम्हाला टाकलेला मी. आणि हे जे आहे की नाही, आता मी फक्त कामाचाच सकाळचा मॉर्निंगच्या कामाचा व्हिडिओ टाकला होता, जसं की मला आगावचे कामं होते त्याचा. आणि आता जे आहे की नाही, मी स्वयंपाकाला लागायली ना. आज आहे संडे, त्याच्यामुळं की नाही आज आहे सकाळी बिर्याणीचा बेत. कारण वैभवनं सकाळी सांगितलं की आज सकाळीच मम्मी बिर्याणी कर, कारण दोन टाईम मी खातो म्हणून. आणि इथं जे ना स्वयंपाक करायचा आधी सगळी जे तयारी नादी करून घ्यावं लागते. जसं की कांदे संपले होते माझे आणि सकाळीच मी कांद्याचं स्टँड वगैरे सगळं साफ केलं होतं. कांदे, लसण, आलू सगळे संपले होते, त्याच्यामुळं त्याचं त्या स्टँड साफ करूनच त्याच्यामध्ये भरावं म्हणलं, पुन्हा स्वयंपाकाला लागा. तर स्टँड वगैरे साफ केलं, त्याच्यात आलू, कांदे न आपले लसण भरून ठेवलं आहे. आणि इथं की नाही बिर्याणीची तयारी चालू आहे माझी. जसं की नाही ग्रेव्ही पण वाटून घेतली, कांदा, टमॅटो, पुदिना, कोथिंबीर आणि थोड्याशा मगजबिया ह्याची जी आहे की नाही ग्रेव्ही वाटून ठेवली. आणि इथं जे आहे ना बासमती तांदूळ जे आहे ना ते मी शिजून घेतला आहे. आणि इथं जे आहेत ना आपले मसाले घेतले, तर जसं की घरगुतीच मसाले मी वापरते, मी स्वतः हातानं केलेलेच माझे मसाले असतात, मी रेडीमेड कोणताही मसाला वापरत नाही. तर चला, इथं जे आहे की नाही मागे तुम्हाला बिर्याणीचे व्हिडिओ मी शेअर केले होते, त्याच्यामुळं आता उगं शॉर्टकटमध्ये व्हिडिओ टाकते. तर इथं जे आहे ना मी आता सगळे खडे मसाले टाकून भात वगैरे शिजून घेतला आणि इथं जे आहे ना मी बिर्याणीला फोडणी देते. चला मंडळी, इथं बिर्याणीला फोडणी देऊन झाली आणि दम मारून बी झाला आहे माझा. आणि संडे स्पेशल सकाळचं जेवण असं आहे आणि गरम गरम बिर्याणी इथं तयार झाली आहे आणि मी देते वैभवला वाढून. तर तुम्ही सगळेजण मस्त गरमागरम बिर्याणी खायला या आणि कशी वाटली बिर्याणी कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला, आज होता संडेचा दिवस आणि सकाळपासून की नाही भरपूर अशी काम पार पडली आणि आता झाली दुपार. तर आज मला वाटाण्याच्या शेंगा साफ करायच्यात आणि त्या ज्या आहे ना वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवायच्यात. पण त्या कशा स्टोअर करून ठेवायच्यात काय नाही ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, पहिल्यांदा तर मी वाटाण्याच्या शेंगा निसून घेते की नाही खूप स्वस्त, महाराष्ट्रामध्ये शेंग खूप स्वस्त आहे. त्याच्यामुळे मी गेले होते महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे की नाही 3 किलो शेंगा जे आहेत ना मी तिथून घेऊन आली आहे. आणि आपल्याला की नाही जेव्हा लागल्या भाजीला जेवढ्या टाकायच्या तेवढ्या की नाही टाकू शकतो. त्याच्यामुळे वर्षभरासाठी मटर जे आहेत ना कसे स्टोअर करून ठेवायचे ते तुम्हाला दाखवणार आहे. ते पहिल्यांदा जे आहे ना मी मटरच्या शेंगा साफ करून घेते आणि पुन्हा तुम्हाला जे आहे की नाही शेअर करून दाखवते की कशा ठेवायच्या आणि कशा पद्धतीने ठेवायच्या ते. आकाश. आणि आपल्याला की नाही मटर साफ करताना ना कवळ्या ज्या शेंगा असतात ना मटरच्या, त्या अशा पद्धतीच्या कवळे मटर बिलकुल घ्यायचे नाहीत. हे बघा, असे छोटे बारीक मटर असतात ना, हे आपल्याला घ्यायचे नाहीत. आपल्याला मोठे मोठे चांगले निब्बर मटर जे आहेत ना ते काढून घ्यायचे, तेव्हाच ते जे आहेत ना आपण वर्षभर स्टोअर करू शकतो. कारण कवळे मटर की नाही राहत नाही आणि त्याच्यामुळे की नाही सगळे मटर खराब होऊन जातात. त्याच्यामुळे की नाही आपल्या कवळे मटर घ्यायचे नाही, ते निब्बर निब्बर मोठे मोठेच मटर घ्यायचे. आणि कवळ्या शेंगा जे आहेत ना मी साईडला काढून ठेवणार आहे. ह्या जी आहेत ना कवळ्या शेंगा आहेत.
जिनी आली, जिनी आली, जिनू आली. काय शेंगा सोलती का जिनू? बस, तिचा झाला दुधाचा टाइम, त्याच्यामुळे ही आली फिरून सगळ्या गावामध्ये. आमचा जिना फिरून आले, आता ह्याला दूध टाकायचे, त्याच्यामुळं ह्याची लाडी गोडी चालू आहे. असंच काम करताना असंच येऊन बसते लेकरांनी. शेंगा निसायले पिल्लू, दूध प्यायचे तुला, टाकते थांब. तर चला, इथं जे आहे ना मी मटर तुम्हाला कसे स्टोअर करून ठेवायचे ते दाखवणार आहे. चला, तर इथं मटर कसे स्टोअर करून दाखवायचे तुम्हाला दाखवणार आहे. तर मटर सगळे जे आहेत ना मी सोलून घेतले, पण हे नवा स्टीलचा डबा घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये टाकले मस्त टिश्यू पेपर, ज्याच्याने की थोडं पाणी राहिलं ना तरी ते सॉफ्ट करून घेईल. आणि हे बघा, इथं कवळे मटर जे आहेत ना मी साईडला काढून घेतले, तर एकदम बारीक मटर आहेत हे, ह्याच्यानंच मटर जे आहेत ना आपले खराब होतात लवकर. हे बघा, हे आहेत मोठे निब्बर मटर. तर चला, आता ह्याच्यामध्ये हे मटर मी टाकून घेते. एवढे मटर जे आहेत ना ह्याच्यामध्ये स्टोअर केलेत मी. आणि हे जे डबा आहे ना ह्याच्यावर पण एक असा टिश्यू पेपर टाकला आहे. पूर्ण मटर जे आहेत ना असे ठेवायचे, ह्याच्यावर हे टिश्यू पेपर टाकून, आणि बिलकुल असे ह्याच्यामध्ये ना हवा तर जात नाही असा डबा. हे बघा, असं जे आहे ना आपण पॅक केलं ह्याला, बिलकुल ह्याच्यामध्ये अशी हवा गेली नाही पाहिजे. एकदम टाईट डबा पाहिजे तुम्ही प्लास्टिकचा, नाही तर प्लास्टिकपेक्षा काचाचा घेतला ना ते पण खूप चांगला राहते. तर चला, आता ह्याला फ्रीजमध्ये नाही तर फ्रीजरमध्ये आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. फ्रीजरमध्ये ठेवलं ना की वर्षभर जे आहेत ना आपले मटर हेच असे चांगले राहतात. तर चला, तुम्हाला कशी वाटली ही टीप मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी ह्याला ठेवते आता फ्रीजरमध्ये.